साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाज श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य पूर्णकृतीची मैदानाची साफसफाई करणं मंडप टाकणं रोलिंग करणं मलमा टाकणं रंगरंगोटी करणं लाइटिंग करणं कुस्तीचा आखाडा तयार करून देणं प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी तयार करून मिळणं डाळिंबियाड मैदान येथे शोभीवंत झाडे लावण्यात येणार आहेत त्यासाठी ट्री गार्ड लावून मिळावे दररोज डाळिंबियाड येथील श्री छत्रपती शिवाजी दररोज संध्याकाळी पूजेची आणि हाराची सोय करण्यात यावी छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा येथे मंडप मेघडंबरी लाईटची सोय स्टेज आणि लाइटिंग स्पीकर चौकातील तीनही बाजू टॉवर उभे करून फोकसची व्यवस्था करण्याबाबत सत्काराच्या हाराची सोय करण्याबाबत आदेश निघण्यास विनंती करण्यात आली मध्यवर्ती महामंडळाची सार्वजनिक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही मिरवणूक निघते त्याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे स्टेज खुर्च्या स्पीकर आदी कामं त्या दिवशी पूर्ण करावीत आणि मंडळाला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक नवी मेज पोलीस चौकी या मार्गावरील डिवायडर मधील आजोरा काढावा रंगरंगोटी करावी लाईट चालू करावी झाडांच्या फांद्या कट कराव्यात रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावेत या संदर्भाचे निवेदन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं महापालिकेचे आयुक्त शीतल दिली उगले यांना देण्यात आलाय